Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जिल्ह्यातून हद्दपारीच्या आदेशाचे उल्लंघन करणारा मटका बुक्की चालक जेरबंद. अवघ्या 24 तासांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केलेल्या मटका बुकी मालक पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याची घटना शुक्रवारी घडली. स्थानिक गुन्हे अन्वेषणने मटका बुकी चालक नंदकुमार पंडितराव चोडणकर, वय 65, राहणार गंगावेश, कोल्हापूर यास जेरबंदकर पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मटका किंग गँगचा म्होरक्या विजय लहू पाटील याच्यासह 12 मटका बुकींना जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपारीचा आदेश दिला होता. चोडणकर यालाही हद्दपार केले होते. चोडणकर सकाळी शहरात दिसून आला. चोडणकरची जुना राजवाडा पोलीस ठाण्याकडे रवानगी केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.